नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता स्कूलमधून जस्ट आलो आहोत आम्ही आणि आद्विकला पण मी माझ्या स्कूलमध्ये नेलं होतं. तर जस्ट आम्ही घरी आलो आणि इथं आद्विक पण पाहू शकतो, त्याला स्कूलमधून घेऊन माझ्या स्कूलमध्ये नेलं होतं त्याला. तर आता त्याला थोडंसं तो खाईल, आता स्नॅक्स वगैरे खाणार आहे आणि त्याच्यानंतर मग त्याला औषध देऊन झोपवणार. आणि मला आज खूप जरा कामं पण आहे, कपडे बाकीच्या गोष्टी आहे. तर असं आहे, चला मग. आणि आज मला बघेल प्लांट पण लावायचं आहे, तर ते प्लांट पण लावून घेणार. तर चला मग चेंज वगैरे करतो, आद्विकला खायला देते आणि नंतर बोलते तुमच्याशी.
आणि आज आद्विक आहे ना मस्त TV पाहत बसला आहे. तर म्हटलं चला तोपर्यंत आवरून घेते, नाही तर मी काय करते की आधी त्याला मी झोपवते आणि नंतर आवरायला घेते. पण मग आता आद्विक माझ्यासोबत शाळेत 2-2:30ला मी घरी येतो, 2:45 होऊन जातं कधी कधी. तर थकतो. मग आधी म्हटलं त्याला थोडंसं काही खाऊ घातलं तर घालते, कारण की सकाळी मी एक चपाती आणि शाळेत देते आणि मग नंतर माझ्या शाळेत पण आल्यानंतर काही ना काही खात असतो. तर त्याला मग आधी झोपून देत असते मी. पण आज मस्त TV पाहत बसला आहे तो. तर म्हटलं चला आता बेडरूममध्ये पण एवढा पसारा होता ना, तो आता आवरून घेऊ आधी म्हटलं, कारण की ते पसारा पण एवढा दिसतो ना गंध. इथं आद्विकला झोळी पण बनवून घेते मी आणि मग त्याला थोडा झोपून पण देणार आहे. तर इथं अशा प्रकारे मी बेडरूम आवरून घेतलं आहे पूर्ण आता हॉलमध्ये. आणि हे प्लांट मला लावायचंच राहतं आहे. आणि आता थोडीशी माझी तब्येत पण बरी नाही आणि शाळेत पण धावपळसारखे एक एक कार्यक्रम तसंच राहत आहे, शाळेमध्ये चालूच आहे. आणि मग जास्त लोड पडतो. आणि माझा कसा छोटा क्लास आहे यावर्षीला, तर मग खूप मुलांना प्रत्येक मुलाला सांगावं लागतं, काढून द्यावे लागतं. तर कोणते आपण उपक्रम घेऊ ना, ते प्रत्येक मुलाकडं ते येतात, असं मला सांगा करा, मग ते करून घ्यावे लागतात. त्याच्यामुळे खूप लोड पडतो सध्या. आणि इथं पाहू शकता आद्विकची मस्ती पण चालली आणि माझं इकडं आवरणं चालू आहे. माझं थोडं आता आवरून झालं का मग मी त्याला झोपून देणार आहे आणि नंतर मग बाकी कपडे वगैरे धुवायचे ते ते नंतर करेल, त्याला आधी झोपून देणार मी. आता इथं बऱ्यापैकी माझी घरातली क्लिनिंग झाली आहे, फक्त आता भांडे आणि हे राहिले कपडे, तर ते मी आद्विकला झोपून करेन. तर असं शाळेतून आल्यानंतर ही कामं करायची. मी सकाळी रोज डेली 5:30ला उठत असते.
माझे आद्विक मेडिसिन घेऊन आला. आणि ना आद्विक कधीच मेडिसिन घ्यायला कंटाळा करत नाही. हे बघा आता तुम्ही पाहू शकता, त्याला मेडिसिन फार आवडतं. आता त्याच्या हाताने पण घेतो, तुम्हाला दाखवते. आणि तो एकदम म्हणजे दीदी ना छोटी होती ना तेव्हा अजिबात औषधं घ्यायचं नाही. आद्विक बघा घेऊन घेतो आणि त्याला खूप आवडतं पण औषध. खोकल्याचा आता घेतोय बघा. आणि तो शांत पण झोपून पण घेतो. आणि मी ना मला कधीच त्रास देत नाही औषधात घ्यायला. पटकन गुड बॉय. पाहिलं ना त्याचा ना कधीच त्रास नाही त्याला. छान औषध.
पाणी. Good boy. आणि तो आता मस्त झोपून पण घेणार आणि त्याची झोप झाली की मग शांत मग तो खेळतो, त्याचा त्याचा अभ्यास करतो, खेळतो आणि मग नंतर मी कपडे वगैरे धुते. तर असे माझ्या आद्विकने औषध घेतले.
तर तुम्ही पाहिलं, मी आद्विकला औषधं दिले आणि मग त्याला झोपवलं. मग आता हे कपडे वगैरे धुवून घेतले. आता मी कपडे व्यवस्थित टाकून घेते आणि माझं असं मशीन खराबच आहे, काही व्यवस्थित झालं नाही आहे. आता बघेल मी कधी होतं ते मशीनचं काम. तर कपडे पण सुकायला खूप वेळ लागतो, 2-2 दिवस पण जातात जर पाऊसच राहिला चालू तर. तर इथं मी बरेचसे कपडे आज धुतले, 2 दिवसाचे एकत्रच कपडे धुतले मी, कारण की परवाच्या दिवशी पण मग वेळ नाही आणि मला बरं पण वाटत आहे आणि थंड वातावरण आहे ना, त्याच्यामुळे असं वाटते की धुवूच नाही, कारण की खूप गार पाणी लागतं आहे. तर इथं पाहू शकता, तर एवढे कपडे झाले माझे धुवून आणि मी भिजून ठेवली, ते आल्यानंतरच भिजून दिले ते कपडे. म्हटलं चला भिजून देते, म्हणजे पटापट धुतली जातात. तर कपड्यांचं एक मोठं काम असतं, ते कपडे झाले ना मग बरं वाटतं. आणि शाळेतून आल्यानंतर ही सर्व कामं करायची, खूप हेडेक होतं. सकाळी डेली मला 5:30ला उठावं लागतं, त्याच्यानंतर स्वयंपाक, सर्वांचे डबे असतात, परत सर्व म्हणजे बराच वेळ जातो.
आद्विकला पण दिलं खायला आणि मला पण थोडंसं
तर अशी एवढी कामं तर मला करावीच लागतात आणि कोणी मदतीला नाही आहे इथं, त्याच्यामुळे मग ही कामं सर्व रोज मला आवरून झोपावं लागतं आणि सकाळी परत उठायचं, खूप त्रास होतो.
म्हटलं आवरून घेतो.
असं वाटतं की जॉब करून घर सांभाळणं सोपं असतं, पण नाही, खूप अवघड आहे. हे ज्या लेडीज जॉब करत असतील ना, खरंच त्यांनाच माहिती असेल की खरंच किती हँडल करावं लागतं. तर चला मग आपली ही रोजची कामं असतात ती करावीच लागतात. तर पटकन भांडे घासून घेणार, मग थोडा वेळ आराम पण करणार, थोडा अर्धा एक तास मिळतो तर करते मग मी आराम वगैरे थोडासा. पण तरी पण मग आद्विकचं उठलेलं, त्याची मस्ती, त्याला खायला देणं, हे ते चालूच असतं मुलांचं. आणि लहान मुलं असले ना तर प्रत्येक गोष्ट हातात द्यावी लागते त्यांना. आणि आद्विक तर असं शिकलाय ना दीदीकडनं, तर पाणी पण नाही घेत, मम्मी तूच दे, आणि हा ग्लास नको, तेच नको, हे नको, त्याचं नेहमी असंच चालू असतं. खूप मस्तीखोर आहे तो. तर असं आहे, तर तो स्कूलमध्ये जातो बऱ्यापैकी, आता चांगलं त्याचं पण रुटीन लागत चाललं आहे. कधी कधी करतो कंटाळा जाण्याचा, पण ठीक आहे. तर आता गणपती लवकर येणार आणि गणपती येणार ना म्हणून वाव खूप भारी वाटते सर्व. आणि बाजारात जर तुम्ही बघाल ना तर इतकं डेकोरेशनचं साहित्य खूप भारी भारी आलेलं आहे, छान वाटतंय. तर बघू, मला पण थोडंफार आणायचं आहे, तर बघेल मी काय आणणार, मी तुम्हाला पण ते दाखवणारच आहे. तर असं आहे. तर एवढे भांडी माझी घासून झाल्यानंतर मग मी बेसिंग पण क्लीन करून घेते आणि सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम बेसिंग घासतेच घासते, कारण की मग बेसिंगचं खूप कचरा जे असं पिवळं किंवा घाण होणं बेसिंग होऊन जातं, म्हणून नेहमी बेसिंग मी रोज दोन्ही टाईम घासत असते. आणि इथं पाहू शकता माझी भांडी झाली. आता मी क्लीन करून घेतले पूर्ण बेसिंग आणि किचन ओटा आणि छान एवढं आवरलं की मग तेव्हा मस्त वाटतं. आता तुम्ही पाहिलंच असेल मी मागं भांडेसुद्धा सर्व आवरले आणि असं प्रकारे मी रोज दुपारी आणि रात्री अशा प्रकारे माझं किचन स्वच्छ ठेवत असते. म्हणून झुरळ माझ्या घरामध्ये एकही तुम्हाला दिसणार नाही, कारण की आपण तेवढी स्वच्छता ठेवली ना तर झुरळ कधीही होत नाही, खरकटं वगैरे काही नसतं घरामध्ये किचनवरती, त्याच्यामुळे मग झुरळ होण्याचा प्रश्नच नाही. तर असं आहे. तर झाली माझी इतकी कामं.
झाले माझं सर्व आवरून, कपडे वगैरे, किचन पण आवरलं गेलं. तर मी हे ना गोळ्या आणते, डांबर गोळ्या, ह्या डांबर गोळ्या. तर काय करणार आहे, बेसिंग खाली, किचन खाली, इकडं पण एक एक ठेवून देणार आहे आणि बाथरूममध्ये एक ठेवणार आहे. अरे कापण्याच्या आधीच फुटली. चला हे बघा एक मला वास खूप आवडतो ह्या गोळीचा. झाली माझी खिचडी बनवली. मला अचानक ना एकदम थंडी वाजून आली आणि एकदम सर्दी, डोकं खूप जाम दुखायला लागलं. मी तर डायरेक्ट म्हणजे 7 वाजेपर्यंत, 5 वाजेपासून 7 वाजेपर्यंत डायरेक्ट झोपून घेतलेलं होतं. आणि मग उद्यासाठी फक्त चना डाळीचे वडे करणार आहे मी. पटकन सकाळी उद्या 7ला जायचे, 7 ते 12 शाळा आहे. तर आता खिचडी बनवलेली मी तुम्हाला दाखवते. घेतली मी गरमागरम, आता खावा मी. त्याच्यासोबत चना डाळीची चटणी बनवलेली आहे, चटणी. आता एवढंच, कारण की इतकं डोकं पण दुखतंय ना, अचानकच डोकं दुखायला लागलं. तर असं होतं आजचा दिवस. आता चला, प्लांट पण लावला नाही मी, कारण की मला खूप त्रास व्हायला लागला. आणि ते करण्यासाठी हे.
तर असं होतं. चला, हा व्हिडिओ इथंच एंड करते आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.